हॅलो एव्हरीवन, तुम्ही पाहताय Lokmat Sakhi. गणेशोत्सवाच्या सजावटीसाठी सगळ्यात महत्त्वाची वस्तू ती म्हणजे लाईट्स. तर स्वस्त आणि मस्त लाईट तुम्हाला कुठे मिळणार आहे तेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता मी आहे पुण्यामध्ये रविवार पेठ येथं आणि या शॉपचं नाव आहे लक्ष्मी मार्केटिंग. तर आपण पाहूयात काय व्हरायटी आहे आणि त्याची प्राईस नेमकी काय आहे ते. लक्ष्मी मार्केटिंग या शॉपच्या मी बाहेर आहे. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या लाईट्स आहेत. आपण पाहूया. वाव, तुम्ही पाहाल तर वेगवेगळ्या कलरमध्ये वेगवेगळ्या आकारामध्ये इथे खूप वेगवेगळ्या डिझाईनमध्ये लाईट्स आहेत. दादा, सगळ्यात स्वस्त कोणती लाईट आहे इथे?
हे
ओके, काय प्राईस याची?
चौदा रुपये.
फक्त चौदा रुपयाला तुम्हाला ही लाईट मिळणार आहे, ओनली अँड ओनली फोर्टीन रुपीजला. आणि साईज काय याची?
तीस फीट आहे.
ओके, तीस फूट याची साईज असणार आहे. वाव, आणि यामध्ये किती कलर वगैरे आहेत का?
चार कलर है.
चार कलर. कोणते कोणते?
वॉर्म वाइट है, रेड है, पिंक है और ब्लू है.
Red, pink, warm white और ब्ल्यू.
warm white, ब्लू.
ओके, असे चार कलर यामध्ये अवेलेबल आहेत फक्त आणि फक्त चौदा रुपयाला. त्यानंतर कोणती लाईट आहे त्याच्या मागे?
हे आहे.
कितीला ही?
पासष्ट रुपये.
ओके, पासष्ट रुपयाला ही तुम्हाला लाईट मिळणार आहे. आणि याची साईज?
चार व्हेरायटी है.
ओके,
और पचास फीट लेंथ है इसका.
पन्नास फूट याची लेंथ आहे. तुम्ही जवळून पाहाल तर अशा प्रकारची मल्टी कलर तुम्हाला लाईट मिळणार आहे. किती रुपये म्हणाला त्याची?
Sixty five.
Sixty five. Okay, पासष्ट रुपयाला तुम्हाला ही लाईट मिळणार आहे. त्यानंतर
त्यानंतर हे
काय प्राईस याची?
सत्तर रुपये.
ओके, सत्तर रुपयाला तुम्हाला ही अखंड लाईट मिळणार आहे. आणि याची काय साईज आहे दादा?
साठ फीट आहे.
साठ फीट. ओके, साठ फूट याची लेंथ आहे. तुम्ही जवळून पाहाल तर गोल राऊंडमध्ये याची लाईट आहे मल्टी कलरमध्ये. त्यानंतर पुढे
त्यानंतर हे
काय प्राईस?
नव्वद रुपये.
ओके, नव्वद रुपयाला तुम्हाला ही मिळणार आहे. आणि लेंथ?
लेंथ अस्सी फीट
ऐंशी फूट तुम्हाला ही लाईट मिळणार आहे नव्वद रुपयाला फक्त. इथे पण मल्टी कलर आणि पुढे पाहाल तर असे याचे बॉल्स आहेत. Then पुढे दादा कितीला?
एकशे वीस.
एकशे वीस. आणि साईज?
साईज एकशे वीस फूट.
एकशे वीस रुपये आणि एकशे वीस फूट. ओके, त्याची प्राईस पण एकशे वीस आहे आणि साईजसुद्धा एकशे वीस <laughs> अशी आहे. आणि इथे पाहाल तर छोटे छोटे असे लाईट्स आहेत मल्टी कलरमध्ये. थोडे हे बॉल जरा लहान आहेत बाकीच्यांपेक्षा. आणि पुढे दादा?
पुढे हे
ओके, व्हाईटमध्ये मल्टी कलर आहे आणि प्राईस?
एकशे ऐंशी.
एकशे ऐंशी. आणि साईज?
साईज सौ फीट.
शंभर फूट. ओके, शंभर फूटमध्ये तुम्हाला ही लाईट मिळणार आहे. वा. आणि पुढे?
पुढे हे दोनशे पन्नास रुपये.
ओके, दोनशे पन्नास आणि लेंथ?
एकशे वीस फीट.
ओके, एकशे वीस फीट तुम्हाला दोनशे रुपयाला मिळणार आहे. त्यानंतर दादा ही कितीला आहे?
हे चारशे रुपये.
ओके, चारशे रुपयाला तुम्हाला ही लाईट मिळणार आहे. आणि याची साईज काय आहे?
एकशे साठ फीट.
एकशे साठ फूट याची साईज आहे. याचे जर तुम्ही पुढे कलर पाहाल, सॉरी लाईट पाहाल बल्ब, तर हे जरा मोठे आहेत बाकीच्यांच्या तुलनेमध्ये. त्यानंतर दादा
हे
काय प्राईस त्याची?
चारशे नव्वद.
चारशे नव्वद. ओके, चारशे नव्वदला तुम्हाला ही लाईट मिळणार आहे. याची साईज एकशे साठ.
एकशे साठ फूट आहे.
ओके, एकशे साठ फुटाची जी लाईट आहे ती तुम्हाला चारशे रुपयाला मिळणार आहे. मल्टी कलर. पुढे ओके, स्टार्स कितीला आहे ते स्टार्स?
पुढे स्टार. दोनशे पन्नास.
ओके, दोनशे पन्नासला तुम्हाला हे अखंड स्टार मिळणार आहे. खाली पाहाल तर मोठी मोठा स्टार आहे, नंतर वर जर पाहाल तर छोटे छोटे असे स्टार आहेत. वाव, खूपच मस्त. त्यानंतर पुढे आपण पाहूयात, इथे वेगळ्या प्रकारच्या पण लाईट्स आहेत. दादा, याची काय प्राइस आहे?
नव्वद रुपये.
नव्वद रुपये. आणि किती लेंथ आहे?
पंधरा फीट लेंथ.
ओके, पंधरा फीट लेंथ आहे आणि नव्वद रुपयाला तुम्हाला ही लाईट मिळणार आहे. हे खूप सुंदर असे छोटे छोटे असे बॉल आहेत, रंगीबिरंगी मल्टी कलरमध्ये. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं काही वेगळं हवं आहे तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. काय प्राइस आहे दादा याची?
शंभर रुपये.
शंभर रुपये. आणि लेंथ?
लेंथ पंधरा फीट.
ओके, पंधरा फीट याची लेंथ आहे आणि शंभर रुपयाला तुम्हाला फक्त हे मिळणार आहे. त्यानंतर हे कितीला?
एकशे पस्तीस.
एकशे पस्तीस. ओके, एकशे पस्तीसला तुम्हाला हे अखंड असं <laughs> सुंदर मिळणार आहे. आणि याचे हे बॉल किती आहेत साधारण?
वीस बॉल.
ओके, वीस बॉल त्यामध्ये अवेलेबल आहेत. आणि इथे जर पाहाल तुम्हाला मोठी लाईट हवी असेल मोठ्या साईजमध्ये तर ही पण अवेलेबल आहे. मल्टी कलर, स्टील कलर आणि त्यामध्ये पिंक, ग्रीन, व्हाईट, रेड असा मल असं स्टील कलरमध्ये आहे आणि इथे मल्टी कलर आहे. आणि याची प्राईस काय?
दोनशे पन्नास.
ओके, दोनशे पन्नासला तुम्हाला ह्या लाईट्स मिळणार आहेत. कोणतीही घ्या, स्टील कलर घ्या नाहीतर मल्टी कलर घ्या, दोनशे रुपये. अगेन जर इथे तुम्हाला फुलं अशी फुलांच्या डिझाईनची लाईट हवी असेल तर ती सुद्धा इथे अवेलेबल आहे. आणि याची प्राईस काय? रेड एकशे तीस रुपयाला.
एकशे तीस रुपया.
ओके, आणि यात किती साधारण फुलं असतील?
फूल वीस फूल आहे.
ओके, वीस फुलं आहेत, ते तुम्हाला एकशे वीस रुपयाला मिळणार आहे. मध्ये जर पाहाल तर इथे सुंदर असे जास्वंदचे फुलं आणि इथे पुढे पाहाल तर त्यात असे छोटे छोटे असे काटे आहेत आणि त्याला मस्त असं वरती कलर येतोय आणि तो पण चेंज होतोय.
जास्वंदचे फूल.
वाव, अप्रतिम.
ट्वेंटी फाय फीट लांबी आहे.
ओके, ट्वेंटी फाय फीट लांबी आहे. त्यानंतर जर इथे पुढे पाहाल तर इथे वेगळ्या प्र प्रकारचं असं आहे हे. आणि याची प्राइस काय दादा?
नव्वद रुपये.
नव्वद रुपये. आणि किती आहेत हे बॉल्स काय आहे ते?
चोवीस बॉल आहे.
ओके, चोवीस बॉल आहेत आणि हे फक्त नव्वद रुपयाला आहे. इथे जवळून जर तुम्ही आत पाहाल तर पाण्याचे बुडबुडे जसे असतात तसं आतमध्ये ची डिझाईन आहे डॉट डॉटमध्ये. त्यानंतर इथे स्माइलीचं सुद्धा आहे. वाव, हे जरा ट्रेंडी वाटतंय मला. स्माइलीच्या डिझाईनमध्ये जर तुम्हाला लाईट हवी असेल तर ती सुद्धा अवेलेबल आहे. इथे वेगवेगळे स्माइली आहे, तुम्ही पाहू शकताय बघा. म्हणजे आपण व्हॉट्सअपला वगैरे जे यूज करतो तशा ह्या स्माइली, व्हॉट्सअप म्हणा, म्हणजे ऑनलाईन, फेसबुक, डिजिटली. काय प्राईस आहे याची?
दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास. आणि किती बॉल आहेत ते साधारण?
चोवीस बॉल.
चोवीस बॉल. ओके, सो आपण इथे आतमध्ये पण पाहूयात. आतमध्ये वेगवेगळ्या डिझाईनमध्ये जरा ट्रेंडी असे आहेत हे लाईट्स. दादा याची प्राईस?
एकशे पाच.
ओके, एकशे पाचला तुम्हाला हे मिळणार आहे. आणि किती बॉल्स आहेत हे आणि लेंथ काय?
दहा बॉल आहे, चौदा फीट लेंथ आहे.
ओके, दहा बॉल आहे आणि चौदा फीट अशी याची लेंथ आहे. आणि हे सगळे एकच?
हो, पाच मॉडेल आहे.
ओके, पाच मॉडेल आहे त्यामध्ये, सेम प्राईस सेम साईज, फक्त यामध्ये जर आकार पाहाल तर वेगवेगळा आहे.
इथे राऊंडमध्ये जर तुम्हाला पानाचा हवा आहे तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे आणि जर स्टारमध्ये हवं आहे तर ते पण इथे अवेलेबल आहे सेम प्राईजमध्ये. आणि इथे थोडं मोठा हार्टसुद्धा आहे. वाव. त्यानंतर इथे पाहूयात पुढे स्टारचं सुद्धा आहे. दादा याची काय प्राईज आहे स्टारमध्ये?
हे छ शंभर रुपये.
शंभर रुपये. हे सगळे शंभरचे आहेत का?
हो, शंभर रुपये आहे.
कुठपर्यंत शंभर?
हे नाईंटी रुपीज आहे, हे नाईंटी रुपीज आहे, हे नाईंटी रुपीज आहे.
ओके, वेट वेट एक मिनटं. इथे हे शंभर रुपयाला तुम्हाला हे स्टारमध्ये मिळणार आहे. आणि किती स्टार आहेत हे?
चोवीस.
चोवीस स्टार. ओके. आणि हे फुलपाखरू कितीला?
नव्वद रुपये.
नव्वद रुपयाला तुम्हाला हे अखंड फुलपाखरू मिळणार आहे. आणि याची साईज काय?
पंधरा फीट लांब.
पंधरा फूट. ओके, पंधरा फूट लांब आहे. नंतर इथे खाली पाहाल तर असं एक आहे. आणि याची प्राइस काय दादा?
नव्वद रुपये.
नव्वद रुपये. ओके, हे सगळे नव्वदच आहेत का?
नाही,
वेगवेगळे आहेत. ओके, वेट. मग याची काय प्राइस आहे?
हे दीडशे रुपयाला.
ओके, दीडशे रुपयाला तुम्हाला अशा प्रकारची डिझाईनमध्ये तुम्हाला मिळणार आहे. आणि फीट किती आहे आणि काय किती आहेत?
चोवीस फीट आहे.
ओके, चोवीस फूट हे आहे. त्यानंतर इथे पाहाल तर खूप सुंदर इथे हार्टमध्ये सुद्धा अवेलेबल आहे लाईट. आणि कितीला दादा हे?
दोनशे रुपये.
दोनशे. हे व्हाईटमध्ये खूपच अप्रतिम दिसतंय. म्हणजे हे तुम्हाला फक्त गणेशोत्सवाच्या लाइटिंगमध्येच नाही तर आपले वेगवेगळे ॲनिव्हर्सरी असतात, बर्थडे पार्टी असतात, त्यावेळेस हे असे वेगवेगळ्या प्रकारच्या लाईट्स तुम्हाला अर्थात लावू शकता तुम्ही. त्यानंतर दादा हे कितीला आहे?
हे दोनशे पच्चीस.
ओके, अडीचशेला तुम्हाला हे मिळणार आहे. आणि यात किती लेंथ किती आणि बॉल्स?
चोवीस फीट आहे, चोवीस बॉल.
चोवीस फूट आहे आणि बॉल सुद्धा चोवीसच आहे. त्यानंतर पुढे पाहूयात, इथे राऊंडमध्ये आहे. हे कितीला?
एकशे वीस.
एकशे वीसला तुम्हाला हे मिळणार आहे. हे दादा दोनशे पन्नासला तुम्हाला हे मिळणार आहे.
हे दोनशे पचास.
इथून इथे जवळ पाहाल तुम्ही तर इथे पण अगेन पाण्याचे जे टिपके असतात तसं आतमध्ये तशा प्रकारची डिझाईन आहे. त्यानंतर दादा हे कितीला?
नव्वद रुपयाला.
ओके, नव्वद रुपयाला तुम्हाला हे मिळणार आहे. वाव, इथे छोटा असा हार्ट आहे, तुम्ही पाहू शकता, नव्वद रुपयाला फक्त. अगेन इथे फुलपाखरू आहे, पण हा जरा याची जी डिझाईन आहे ती जरा वेगळी आहे, म्हणजे जरा युनिक अशी आहे. मगाशी आपण पाहिला तो सिम्पल होता आणि हा वेगळा आहे. वाव. दादा हे कितीला?
नव्वद रुपये.
नव्वद रुपये. अगेन हे पण तुम्हाला फक्त नव्वदलाच मिळणार आहे. वेगळी लाईट आहे जरा ही. आणि हे
हे पण नव्वद. पाच मॉडेल आहे इसमें.
ओके, पाच मॉडेल. ओके, हे सगळे पाच मॉडेल सेम प्राईजमध्येच नव्वदला तुम्हाला हे मिळणार आहे. इथे पाहाल जवळून तर अशी पानं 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 पानांची डिझाईन आहे. नंतर पुढे इथे अशा प्रकारची डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता. दादा हे पण नव्वदलाच ना?
हो,
ओके, हे पण नव्वदलाच तुम्हाला. म्हणजे इथे खूप वेगवेगळ्या पॅटर्न आहेत नव्वदचे जे आहेत ते. यामध्ये असे साईज आणि आकार आहेत वेगवेगळे. ठीक आहे, इथे पुढे पाहाल तर तुम्हाला असं गणपतीचं सुद्धा लाईट मिळणार आहे गणपतीच्या डिझाईनमध्ये. दादा हे कितीला?
पाच सौ
ओके, पाचशे पन्नासला तुम्हाला ही लाईट मिळणार आहे. इथे खाली मोठे गणपतीचे पानं आहेत, म्हणजे गणपती आणि खाली त्याच्यात पानामध्ये गणपती आणि वरती थोडं छोटं. आणि इथे हे मोठे हार्ट दोनशे ऐंशीला.
आठ दोनशे ऐंशी
आणि किती आहेत ते?
सहा प्लस सहा, सहा छोटे सहा मोठे.
सहा प्लस सहा. ओके, छोटे सहा आणि मोठे सहा असं तुम्हाला हे मिळणार आहे. त्यानंतर इथे छोटे छोटे असे बल्बसुद्धा आहेत एकत्र, म्हणजे जे आपण हँगिंग याला ऑलमोस्ट सगळ्यांना हँगिंग आपण बोलतो. आणि याची प्राईस काय?
तीनशे पन्नास,
ओके, तीनशे पन्नासला किती बल्ब आहेत हे साधारण?
बारा बल्ब,
बारा बल्ब. वाव. त्यानंतर वाव, इथे तुम्ही पुढे पाहाल तर स्वास्तिक आणि ओम या डिझाईनची सुद्धा लाईट अवेलेबल आहे. दादा काय प्राइस आहे याची?
दोनशे ऐंशी रुपये,
ओके, दोनशे ऐंशीला तुम्हाला हे खाली स्वास्तिक आणि वरती पाहाल तर ओम असं मिळणार आहे फक्त दोनशे ऐंशी रुपयामध्ये. त्यानंतर जर इथे असं पाहाल तर स्ट्रीपसुद्धा आहे लाईटच्या. हे कितीला दादा?
एक सौ अस्सी,
एकशे ऐंशी. ओके, अगेन इथे आपण खाली येऊयात. खाली जर पाहाल तर सुंदर असं कळस वरती आहे, कलश, आणि खाली पाहाल तर दिवे दिवे असे खूप सुंदर हे आहे. दादा याची काय प्राइस आहे? सगळ्यात मोठं आहे नऊशे साठ.
नौ सौ साठ। हो,
ओके, त्यामध्ये जर छोटं पाहाल तर इथे छोटं अवेलेबल आहे. काय प्राइस आहे याची दादा?
ये तीन सौ अस्सी रुपये,
ओके, तीनशे ऐंशी. इथे जर तुम्ही पाहाल तर इथे मध्ये सुंदर अशी गणपतीची मूर्तीसुद्धा आहे आणि खूप सुंदर हे वाटतं ॲक्च्युली. त्यानंतर इथे समईसुद्धा आहे आणि याची प्राइस काय समईची?
समय अस्सी रुपये।
ऐंशी रुपये. फर्स्ट ओके, नाही नाही हे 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 ओके, तीनशे ऐंशीला तुम्हाला असं मिळणार आहे.
हो, फर्स्ट ये तीन सौ अस्सी रुपये,
पुढे पाहाल तर मोर आहे. आणि त्यानंतर सगळ्यात छोटं जर तुम्हाला घ्यायचं असेल तर ऐंशी रुपये. सेकंड नंबर एकशे चाळीस, थर्ड एकशे साठ आणि फोर्थ दोनशे साठ.
एक सौ चालीस, एक सौ साठ, दो सौ साठ,
ओके, म्हणजे जशी साईज बदलते तशी त्याची प्राईजही वाढत आहे. आणि जवळून पाहाल तर तुम्हाला अशा प्रकारची डिझाईन मिळणार आहे. मोर आहे वरती सुंदर आणि खाली असे वेगवेगळे दिवे आहेत. त्यानंतर इथे खाली पाहूयात आपण फोकस लाईट सुद्धा इथे अवेलेबल आहे. दादा काय प्राइस आहे याची फर्स्ट वाल्याची?
दोनशे दस,
ही दोनशे दहाला आहे आणि ही
ये एक सौ साठ रुपये,
ओके एकशे साठ. ही स्टील लाईट आहे आणि जर तुम्हाला असं मल्टी कलर चेंजिंगचे हवं आहे तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे. त्यानंतर दादा ही बॉक्सवाली ओके दोनशे वीस आणि ही चारशे रुपये.
दोनशे वीस, ये चार सौ रुपये।
ओके, आणि हे फोकस लाईट या तीन चार, ही फर्स्ट steel one ninety, only one नाईंटीला तुम्हाला ही लाईट मिळणार आहे.
first वाला वन नाइन्टी का है, हो,
सेकंड वन नाईंटी आणि हे ओके, हे फक्त नाईंटीला तुम्हाला मिळणार आहे मल्टी कलरमध्ये.
हे पण वन नाइन्टी है, ये ओनली नाइन्टी,
ॲक्च्युली हे खूप वर्थ अशी गोष्ट आहे, म्हणजे बाकीच्यांमध्ये हे स्वस्त आणि मस्त, म्हणजे नव्वदला तुम्हाला खूप सुंदर अशी लाईट मिळणार आहे. आणि ही ग्रीनवाली फोकस लाईट दोनशे रुपये.
दोनशे रुपये,
ओके, सो अशा प्रकारे खूप सारे वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये इथे लाईट आहे. इथे स्टील फोकस लाईट आहे दादा, हे कितीला?
ये पचास,
ओके, पन्नासला तुम्हाला, म्हणजे सुरुवात फोकस लाईटची पन्नास रुपये. ओके, पन्नास रुपयाला ही लाईट तुम्हाला मिळणार आहे. फोकस लाईट जी आहे ती पन्नास रुपयाला आहे. ओके, सो अशा प्रकारे आपण खूप सुंदर इथे लाईट्स पाहिल्यात वेगवेगळ्या डिझाईनमध्ये, वेगवेगळ्या आकारामध्ये, खूप स्टायलिश असे इथे आहेत. तुम्ही वर पाहू शकता.
हे बघा, आपण जे आत पाहिले स्टारमध्ये, हार्टमध्ये, ते इथे वरती ऑलरेडी त्यांनी लावलेले आहे. इथे वेलीचे सुद्धा लाईट्स आहे. दादा हे कितीला आहे वेलीची ही लाईट आहे ती पानांची?
पाँच सौ पचास।
पाचशे दस, पाचशे दहाला तुम्हाला ही सुंदर अशी लाईट मिळणार आहे. वाव. तुम्ही इथे पाहाल तर स्मोकी मशीन सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. दादा काय प्राइस आहे याची?
चार सौ
चारशे ऐंशी. ओके, चारशे ऐंशीला तुम्हाला ही स्मोकी मशीन मिळणार आहे. म्हणजे जर गणेशोत्सवाच्या सजावटीसाठी तुम्हाला असं काही वेगळं हवं असेल तर ते सुद्धा इथे तुम्ही घेऊ शकता. आणि इथे पुढे पाहाल तर कमळ सुद्धा आहे. दादा काय प्राइस आहे याची?
कमल forty forty eight.
Price forty eight. Okay. आणि हे दिवे आहेत ते व्हाईटवाले वीस रुपये. ओके, सो तुम्ही पाहू शकता असं तुम्ही घेऊन मशीन घेऊन आतमध्ये असे सुंदर कमळाचे फुलं आणि दिवे असे ठेवू शकता आणि खूप ट्रेंडी आणि खूप मस्त असं हे वाटू शकतं. वाव. अशा प्रकारे खूप सुंदर इथे वेगवेगळ्या आकारामध्ये वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आपण लाईट्स पाहिल्या. तुम्हालाही आवडलं असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.